प्रत्येक व्यापारी वाटतं की माझ्या दुकानात चांगला माल पाहिजे, शंभर टक्के बरोबर आहे. एक उत्कृष्ट माल पाहिजेच पाहिजे, पण नुसता माल असलाच म्हणजे आपला व्यवसाय शंभर टक्के भारी होईल का? नाही. आपल्या मालाबरोबर आपल्याकडे एक गोष्ट नेहमी एक टॅलेंटेड पाहिजे, ती म्हणजे आपला स्टाफ वेल ट्रेंड असायला पाहिजे. कारण अनट्रेंड असेल तर डेस्कटॉप वाढणार आहे आणि ट्रेंड असेल तर गल्ला वाढणार आहे. म्हणून माझं एक रिकमेंड असेल, मी सांगणं असेल की दुकानदारीमध्ये ब्रँड बनायचा असेल थोडा अभ्यास करा की माझ्या दुकानातला असणारा स्टाफ आहे तो किती वेल ट्रेंड आहे. मग त्याला काय ट्रेंड पाहिजे? प्रोडक्टचं नॉलेज, मालाचं प्रेझेंटेशनचं नॉलेज, माल कसा लावतोय, माल दाखवायचं नॉलेज, ग्राहकांना समजून घेण्याचं नॉलेज, ग्राहक घ्यायला आलंय त्याला ॲडव्हान्स सेल करण्याचं नॉलेज, क्रॉस सेल करण्याचं नॉलेज, टीमवर्क राहण्याचं नॉलेज, तर अशा काही जी काय स्किल आहे त्या स्किलला तुम्ही शिकवलात तर गॅरंटीने तुम्ही जे पाहिजे ते शंभर टक्के अचीव करू शकता. तर मी नक्कीच सांगेल की एक एज्युकेट स्टाफ हायर करा आणि नसेल जे आहे त्यांना एज्युकेट करा. कारण शेवट एकच गोष्ट आहे, गल्ला वाढला पाहिजे आणि गल्ला वाढवायला सुंदर जो तुम्ही माल आणलाय त्याला वेल स्टाफ ट्रेंड पाहिजे. थोडं थिंक करा. Thank you.